सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मोदींनी माफी मागितली, जनता धन्य धन्य झाली. गेल्या 3-4 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या तुम्ही सर्वजण पाहत आहात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. तो पुतळा पडल्यानंतर राणे कुटुंबियांच्या रिॲक्शन आपण त्या ठिकाणी पाहिल्यात. कशा पद्धतीने ते पोलिसांवर धावून गेलेत, नारायण राणे यांनी कशा पद्धतीने धमक्या दिल्या, त्याच्यानंतर नितेश राणे यांची वक्तव्य, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. निलेश राणे काल बोलले, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वैभव नाईक जे आहे ते पुतळा पडण्याला जबाबदार होते. सुधीर मुनगंटीवार हे बोलले की जयदीप आपटे आणि राहुल गांधी यांचे काहीतरी संबंध आहेत. त्याच्यानंतर जे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आहे अतुल काळसेकर ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणे हा राजकीय कट आहे. या सर्व लोकांच्या आणि एकूणच भाजपच्या बाजूने जे जे कुठले लोक या सगळ्या गोष्टीचं एक लंगडं समर्थन म्हणा किंवा जे कुठले एक युक्तिवाद वगैरे ज्या काही गोष्टी मांडत होते त्या सर्वांना नरेंद्र मोदींनी एक सनसनी राजकीय चपराक दिलेली आहे. राजकीय का हे त्याच्या मागचं कारण थोड्या वेळाने सांगतो. मात्र त्यांनी ती चपराक दिली ते देखील बरं केलं. त्यांनी तो पुतळा पडला त्याची जबाबदारी घेतली. नितेश राणे यांचं भाषण पाहिलं, त्या भाषणामध्ये ते बोलतात की जर हे सरकार आलं महाविकास आघाडीचं तर मी 100 दिवसात जेलमध्ये असेल.
या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये चुकून, फक्त चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर मग तुम्ही आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. आम्ही काय 6 महिन्यामध्ये दोघंही तुम्हाला कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू, आपसात गोट्या खेळत असू आम्ही आवरात.
त्यांनी पराभव अगोदरच मान्य केला, त्याबद्दल मी त्यांचे विशेष धन्यवाद मानतो खरं तर, कारण त्यांना महाराष्ट्रातील जनतेचा जो आहे तो कल समजला, ही सगळ्यात महत्त्वाची बाब होती. महाराष्ट्राची जनता सध्या जास्त काही बोलत नाहीये, जास्त काही व्यक्त होत नाहीये. याचं कारण काय आहे? याचं कारण बदलापूरमध्ये लपलेलं आहे. बदलापूरमध्ये काय घडलं? बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर बलात्कार होतो आणि ते बलात्कार झाल्यानंतर 12-12 तास त्यांचे जे आहे ते गुन्हे नोंदवून घेतले जात नाहीत आणि त्याच्यानंतर जो जनतेचा रोष निर्माण होतो आणि त्याच्यातून जनतेच्या हातून काही ज्या आहेत त्या हिंसक गोष्टी घडतात. त्या हिंसक गोष्टीचा, त्या हिंसक कृतीचा कुठल्याही पद्धतीचं समर्थन अजिबातच आपण करत नाही. मात्र त्या का घडल्या त्याची मागची पार्श्वभूमी काय, पोलिसांनी त्या ठिकाणी काय नाकर्तेपणा दाखवला, त्या पोलिसांवर निलंबन करून खरंच त्या गोष्टी ज्या आहेत त्या मिटवता येणार आहेत का, पोलिसांचं निलंबन करून त्या सगळ्या गोष्टी सावरता येणार आहेत का, याचा विचार आपण केलेला आहे का? या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांनी कुठले नोटीस, पोलिसांना कुठली एक गृहमंत्री म्हणून सूचना काही जारी केलेली सोशल मीडियावर वगैरे किंवा प्रसार माध्यमांवर आलेली आपण तरी पाहिलेली आहे का?
मात्र आत्ताच्या घडीला बदलापूरमध्ये काय होत आहे? बदलापूरमध्ये लोकांच्या घराघरात जाऊन लोकांच्या ज्या आहेत त्या लोकांची अटक केली जात आहे. जे जे त्या आंदोलनामध्ये सामील होते त्या त्या लोकांवर कारवाई जी आहे ती होत आहे. याच्या संदर्भातला एक व्हॉट्सअप मेसेज देखील माझ्याकडे आलेला होता. त्या ठिकाणी एक महिला म्हणते की मी भाजी विक्रेता आहे आणि माझे दोन अपत्य आहेत, मी देखील त्या आंदोलनामध्ये होते, पण मला पण अटक केली जात आहे, माझी मदत करा. तिने तिच्या नवऱ्याचा जो आहे, त्यांच्या पतीचा जो नंबर आहे तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बदलापूरमध्ये घडत आहेत. आता एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान झालेला आहे, तो एक वेगळाच भाग आहे. मात्र त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी एका मुलीवर बलात्कार झाल्यानंतर जो काही आक्रोश निघतो तो व्यवस्थेच्या विरोधामध्ये आक्रोश निघतो. जी व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पायदळी तुडवताना आपण पाहिलेला आहे. एका गर्भवती महिलेला 12-12 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलेला आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांना साडी चोळीचा मान दिला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये पोलीस जे आहे एका गर्भवती महिलेला विनाकारण, कारण नसताना 12-12 तास पोलीस स्टेशनमध्ये जे आहे ते बसवून ठेवते. या सर्व गोष्टी ज्या आहे याचा उद्रेक म्हणून तो त्या ठिकाणी बदलापूरमध्ये लोक आंदोलन करतात आणि आज त्या आंदोलकांवर जी आहे ती कारवाई, धरपकड सुरू आहे आणि त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. हीच कारवाई या पोलीस दलाने निलेश राणेंवर केली का?
काय करणार आहे? काय करणार आहे तू? काय करणार आहे तू? तू करणार काय मला सांग. रिक्वेस्ट म्हणजे काय?
निलेश राणे कशा पद्धतीने पोलिसांवर धावून गेले हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. निलेश राणेच काय, राणे कुटुंबियांची मुजोरी, राणे कुटुंबियांचा जो काही माजुरडेपणा आहे तो संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहतोय आणि या सगळ्या गोष्टींवर पोलीस दलाची काहीही ऍक्शन नाहीये. त्या ठिकाणी काल सांगलीमध्ये जे आहे नितेश राणे यांची सभा होती, त्या सभेमध्ये एका पोलिसाने त्या ठिकाणी नितेश राणे यांना जो आहे तो भिडण्याचं, नितेश राणे यांना त्यांची जागा दाखवण्याचं फक्त जे काम केलेलं आहे त्या पोलिसांचं देखील जे आहे ते मी उघडपणे कौतुक करतो. आणि अशाच पद्धतीने पोलिसांनी कुठलाही त्या ठिकाणी पक्षीय, कुठलाही त्या ठिकाणी सरकारी धर्म न पाळता त्यांनी महाराष्ट्र धर्म पाळावा, सदरक्षणाय खलनिग्रहणाय याला त्यांनी पूर्णपणे जागावं आणि त्यांनी त्यांचं काम करावं अशी मी अपेक्षा या ठिकाणी या माध्यमातून ठेवतो. त्याच्याही पलीकडे जाऊन नरेंद्र मोदी आज त्यांच्या सभेमधून माफी मागण्या अगोदर ते म्हणतात की मी ज्यावेळी निवडणुकीमध्ये निवडून आलो त्यावेळी मी रायगडावर गेलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या समोर मी बसलो.
तो मैंने सबसे पहला काम किया था, रायगढ़ के किले पर जाकर के chatrapatishivajimaharaj की समाधि के सामने बैठ करके।
नरेंद्र मोदीजी, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या समोर बसलेले नव्हता, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या वर होतात. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम शिवप्रेमींना सांगू इच्छितो, ती समाधी कुठल्याही साध्या सुध्या व्यक्तीची नाहीये, ती एका युगपुरुषाची समाधी आहे, ती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. आणि ती समाधी बांधून कोणी घेतलेली आहे? ती समाधी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांनी ती समाधी बांधून घेतलेली आहे. ती समाधी अष्टकोनी आहे, ती छत्रपती संभाजी महाराज यांनी त्या काळामध्ये बांधून घेतली आणि आजही पर्यंत आपल्याला कुठलेही रेफरन्स मिळालेले नाहीत की छत्रपती संभाजी महाराज त्या समाधीवर जाऊन बसलेले होते कुठेतरी, आजही पर्यंत असे रेफरन्स मिळालेले नाहीत. त्याच्यानंतर रायगड किल्ल्यावरचे जे जाण्याचे मार्ग आहेत ते जाण्याचे मार्ग बंद केलेले होते. ती समाधी लोकांच्या निदर्शनास आलेली नव्हती. त्या समाधीचा जो शोध आहे तो क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी लावला. ते रायगडावर जाण्यासाठी वाटा देखील नसताना ते रायगडावर गेले आणि त्यांनी त्या समाधीचा शोध लावला. त्या समाधीचा शोध लावून त्या ठिकाणी त्यांनी फुले वाहिली, त्या समाधीचे त्यांनी दर्शन घेतले. ही तीच समाधी आहे ज्या समाधीला छत्रपती राजाराम महाराजांचे हात लागलेले आहेत. ही तीच समाधी आहे त्या समाधीला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या हात लागलेले आहेत. त्यांनी या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या समाधीवर जाऊन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे बसलेले होते आणि ते म्हणतात की मी समोर जो आहे तो समाधीच्या होते, ते समाधीच्या समोर नव्हते, ते समाधीच्या वरच जाऊन बसलेले होते आणि त्याचे पुरावे देखील मी तुम्हाला दिलेले आहेत. आणि मी त्यावेळी देखील या गोष्टीवर जे आहे ती सडेतोड जी आहे ती टीका केलेली होती, मात्र त्यावेळी कोणीही या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. सगळेजण त्या मोदी प्रेमामध्ये, त्या मोदींच्या भक्तीमध्ये जे आहेत ते वाहून गेलेले होते. आत्ता कुठे महाराष्ट्राचे आणि संपूर्ण देशाचे जे आहेत ते डोळे उघडत आहेत. या लोकांनी गेल्या 10 वर्षामध्ये काय काय अतिरेक केलेला आहे तो अतिरेक आता लोकांना सहन होत नाही आणि तो सहन न झाल्यामुळे लोक वेगवेगळ्या गोष्टींवर जे आहेत ते वेगवेगळ्या गोष्टी काढून त्यांच्या या गोष्टींवर बोलत आहे. आणि ही देखील नरेंद्र मोदींची त्या संपूर्ण त्यांच्या कार्यकाळातली सर्वात मोठी चूक आहे आणि या त्यांच्या चुकीमुळे महाराष्ट्रातल्याच नाही, देशातल्याच नाही, संपूर्ण जगभरातल्या शिवप्रेमींच्या ज्या आहेत त्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यांनी या गोष्टीसाठी कधीही माफी मागितलेली आजतागायत आम्ही पाहिलेली नाही. या भाजपकडून छत्रपती शिवाजी महाराजांची कितीतरी वेळा बदनामी झालेली सांगितलेली आहे.
त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचे जे राज्यपाल होते त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा जो आहे तो उल्लेख केला की रामदास स्वामी नव्हते, तो शिवाजी नव्हते. म्हणजे रामदास स्वामी नसते तर छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय झाला नसता, अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे ते राज्यपाल कोश्यारी यांनी केलं. त्याच्याही पलीकडे जाऊन शिवाजी पुराने जमाने के आदर्श है आणि और नितीन गडकरी नए जमाने के आदर्श है, अशा पद्धतीचं पण जे वक्तव्य आहे ते राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी महाराष्ट्रामध्ये केलं. त्या देखील गोष्टी ज्या आहे या महाराष्ट्राने खपवून घेतलेल्या आहे. ही काय छत्रपती शिवाजी महाराजांची एवढीच फक्त बदनामी नाहीये, याच्याही पलीकडे जाऊन बऱ्याच जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी जी आहे ती केली गेलेली आहे. आज के शिवाजी नरेंद्र मोदी हे जे पुस्तक आहे हे नरेंद्र मोदींच्याच कार्यकाळात भाजपच्या संलग्न असणाऱ्या लोकांनी जे आहे ते लिहिलं आणि त्याचं प्रकाशन केलं. त्या प्रकाशनाला भाजपचे जे लोक आहेत ते उभे होते. नरेंद्र मोदींची जी तुलना आहे ती डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराजांशी केली. नरेंद्र मोदींचा फोटो छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये जो आहे तो व्हायरल केला जातो. अहो, याच्यापेक्षा दुर्दैव अजून काय असू शकेल की छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही नरेंद्र मोदींशी केली जाते आणि नरेंद्र मोदी हे शांत बागेची भूमिका घेतात. ज्यावेळी योगी आदित्यनाथ हे पुण्यामध्ये आलेले होते त्यावेळेस त्यांचं गोविंदगिरी जे महाराज आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो फेटा आहे तो फेटा घालून त्यांचा सत्कार केला. अहो, कोणाच्या डोक्यावर कोणाचा फेटा घालता याची तरी तुम्हाला साधी अक्कल आहे का? तुम्हाला समजतंय तुम्ही काय करताय? या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर भाजपकडून आणि भाजपच्या संलग्न असणाऱ्या लोकांकडून होत असताना नरेंद्र मोदी हे पूर्णपणे शांत बसले. नरेंद्र मोदींनी कुठल्याही पद्धतीची माफी मागितली नाही. या सगळ्या गोष्टींवर ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची सामूहिक बदनामी होत होती भाजपवाल्यांकडून, त्यावेळेस महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेमी हा रस्त्यावर उतरला होता, बंद केलं होतं, वेगवेगळ्या ठिकाणी निदर्शने केलेली होती. मात्र नरेंद्र मोदी यांच्याकडून त्या विषयावर तकार शब्द काढला गेला नाही, माफी मागितली गेलेली नाही. कोणाला समजावण्याचे उद्गार देखील नरेंद्र मोदींनी काढण्याचं जे आहे ती तसदी जो त्रास आहे तो नरेंद्र मोदींनी घेतला नाही. मात्र आत्ता नरेंद्र मोदींनी लगेच माफी मागितली, 2-3 दिवसानंतर माफी मागितली, मात्र त्यांनी मागितली. का मागितली माफी? कारण लोकसभेच्या निवडणुकांच्या निकालामध्ये आहे. लोकसभेच्या निवडणुकांच्या निकालामध्ये जो काही त्यांचा पराभव महाराष्ट्रामध्ये झाला, महाराष्ट्राने, महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींनी जी काही पराभवाची धूळ भाजपला चारली, त्याच्यातून जे आहे ते भाजपला एक बोध आला की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आणि इतर महामानवांची बदनामी केलेली हा महाराष्ट्र खपवून घेणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ही जाग आलेली आहे. सगळ्यात पहिली माफी ही अजित पवारांनी मागितली. त्यांनी डायरेक्ट माफी मागितली, आमचं चुकलं, आमची चूक झाली, तमाम 13 कोटी 14 कोटी महाराष्ट्राच्या जनतेची त्यांनी माफी मागितली. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांनी माफी मागितली, त्याच्यानंतर नरेंद्र मोदींनी माफी मागितली. पण ती माफी मागताना त्यांनी बऱ्याच गोष्टी या खोट्या बोलल्या. ते वारंवार खोटं बोलत असतात आणि आजही त्यांनी खोटं बोललं. ते समाधीच्या समोर बसलेले होते, ते समाधीच्या समोर बसलेले नव्हते, ते समाधीच्या वरच बसलेले होते आणि त्याचे सबळ पुरावे आपल्याकडे आहेत. तमाम महाराष्ट्राच्या, तमाम भारताच्या आणि जगातल्या शिवप्रेमींनी ती गोष्टी पाहिलेली आहे. आणि मी मरेपर्यंत हे म्हणणार की नरेंद्र मोदी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवरच बसलेले होते. एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठल्याही पद्धतीची माफी अजूनही पर्यंत मागितलेली नाही. ती का मागितली नाही? त्यांना काही विशेष अधिकार आहेत का? हा प्रश्न माझ्यासारख्या एक छोट्या शिवप्रेमीला आणि मावळ्याला पडतो. त्याचं उत्तर ते देतील अशी मी अपेक्षा करतो. त्यांच्या माफी मागितल्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान झालेला आहे तो अपमान काही कमी होणार नाहीये. मात्र ह्याची नैतिक जबाबदारी घेऊन भाजपचे महाराष्ट्रातले पालक आणि भाजपचे सर्वात मोठे प्रतिनिधी असलेले देवेंद्र फडणवीसांनी खरं तर याच्यासाठी सगळ्यात पहिली कुठलीही अट शर्त काहीही न बोलता त्यांनी पहिली माफी मागायला पाहिजे होती. मात्र त्यांनी माफी मागितली नाही. मात्र देवेंद्र फडणवीसांचे चिल्ले पिल्ले पोलिसांवर धावून गेले. त्यांनी या संपूर्ण प्रकरणाला वेगवेगळी कलाटणी देण्याचा प्रयत्न केला. त्या संपूर्ण कलाटणी देण्याला देखील त्यांच्या यश आले नाही. शिवप्रेमींचा रोष त्यांनी पाहिला आणि हा रोष अजित पवारांच्या लक्षात आला, त्यांनी माफी मागितली. एकनाथ शिंदेच्या लक्षात आला, त्यांनी माफी मागितली. नरेंद्र मोदी यांनी तर विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांचं नुकसान होऊ नये याच उद्देशाने फक्त आणि फक्त माफी मागितलेली आहे. त्याच्या पलीकडे दुसरं काहीही कारण नाही. जर नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाल्याची एवढीच काळजी असती तर त्यांनी ती माफी 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी जे काही बदनामीचं सत्र भाजपने चालवलेलं होतं त्याच वेळी त्यांनी माफी मागितली असती. ती माफी मागत असताना त्यांनी आणखीन एक गोष्ट बोलली की सावरकरांची जी आहे ती बदनामी, सावरकरांबाबतीत बोलले त्याची माफी मागत नाहीत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये आम्ही लगेच माफी मागतो. अहो, सावरकरांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होऊ शकते का? कोणाची तुलना कोणाशी करताय तुम्ही? काजव्याची तुलना सूर्याशी करताय तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीमध्ये सावरकरांनी काय काय लिहिलेलं आहे?
सद्गुण विकृती. सावरकर काय लिहितात की दुश्मनांच्या बायकांशी जे आहेत ते बलात्कार करायला पाहिजे नव्हते. या पद्धतीचं जे ते ठिकाणी लेखन केलेलं आहे त्याच्यासाठी जे आहे त्याच्यासाठी माफी मागायची काय? छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही काम केलं, जो काही त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कुतुबशाही, निजामशाही, आदिलशाही, त्याच्यानंतर पोर्तुगीज, डच, ब्रिटिश या सर्वांशी ते लढले आणि या सर्वांशी लढून त्यांनी स्वराज्य उभं केलं. रायरेश्वर किल्ल्यावर त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेली होती आणि ती शपथ त्यांनी राजधानी रायगडावर स्वतःचा राज्याभिषेक करून पूर्ण केली. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अतुलनीय कर्तृत्वाला, महान कर्तृत्वाला, जे कर्तृत्व तुम्ही शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, कित्येक इतिहासकारांनी त्या संपूर्ण इतिहासाची वर्णनं लिहिण्यामध्ये आपलं आयुष्य घालवलं. त्याच्यावर अभ्यास करण्यामध्ये आत्ता देखील कित्येक जे शिवप्रेमी आहेत तो त्यांचा वेळ खर्च करतात, पूर्ण आयुष्य देतात, कित्येक किल्ले फिरतात. मी देखील 63 किल्ले आतापर्यंत फिरलेलो आहे आणि त्या संपूर्ण कर्तृत्वाला त्या ठिकाणी सावरकर काकतालीय योग म्हणतात, कावळा बसायला आणि फांदी तुटायला असं म्हणतात. आणि त्या गोष्टीचं समर्थन नरेंद्र मोदी त्यांच्या भाषणामधून करतात का, हा माझा प्रश्न आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन सावरकर छत्रपती संभाजी महाराजांविषयी काय लिहितात? छत्रपती संभाजी महाराज हे दुराचारी होते असं लेखन जे आहे त्यांच्या लेखामध्ये जे आहे ते करतात. नंतर छत्रपती संभाजी महाराज हे व्यसनाधीन होते अशा पद्धतीचा जो उल्लेख आहे तो सावरकर त्यांच्या लेखामध्ये करतात आणि त्या सावरकरांसाठी जे आहे ते नरेंद्र मोदी भाषणामधून बोलतात. याच्या बाबतीत आम्ही काय विचार करायचा? नरेंद्र मोदी बाजूला राहू द्या, अहो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे हे सावरकरांविषयी काय लिहितात, ते सावरकरांवर किती वेळा टीका करतात, त्यांनी सावरकरांवर टीका करतानाचे किती लेख लिहिले, हे लेख कृपा करून नरेंद्र मोदींनी वाचावे अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. महाराष्ट्रामध्येच राहणारे सावरकर आणि महाराष्ट्रामध्येच राहणारे प्रबोधनकार ठाकरे, हे प्रबोधनकार ठाकरे सावरकरांविषयी काय लिहितात याची लेख कृपा करून जे आहे ते नरेंद्र मोदींनी वाचावे. आणि माझी त्याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला हे आव्हान आहे की संपूर्ण महाराष्ट्राने प्रबोधनकार ठाकरे यांनी सावरकरांविषयी काय काय लेखन केलंय हे लेखन व्यवस्थित पद्धतीने वाचावं आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवावं की काय करायचंय काय नाही. सावरकरांच्या सोबतच त्या जेलमध्ये अंदमानमध्ये असे शेकडो कैदी होते जे भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढले. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्या ठिकाणी स्वतःचा जीव दिला आणि ते 50-50 वर्ष त्यांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली.
ते त्यांच्या यातनांवर, ते त्यांच्या त्रासावर का लिहू शकले नाही? कारण ते जेलमधून बाहेर आले नाही, त्याच्यामुळे ते लिहू शकले नाही. आणि सावरकर का लिहू शकले? कारण सावरकर जेलमधून बाहेर आले. ते कसे बाहेर आले? त्यांनी 6 वेळा ब्रिटिशांची माफी मागितली आणि त्या ब्रिटिशांची माफी मागितल्यानंतर 6व्या माफीनाम्यानंतर जे आहे ते ब्रिटिशांनी त्यांना सोडलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते पुस्तक लिहिलं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या त्यांनी नंतर लिखाण केलेल्या आहेत. ते का लिहू शकले? स्वतःच्या यातना का लिहू शकले? त्यांच्याही पेक्षा जास्त यातना त्या जेलमध्ये बऱ्याच लोकांनी झेलल्या. त्यांनी बाकीच्या कैद्यांविषयी लिहिलं, त्यांनी स्वतःच्या विषयी लिहिलं. ते कशासाठी लिहिलं त्यांनी, याचा कुठेतरी सारासारपणे जो आहे तो विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि हा जो काही माफीनामा आहे, हा माफीनामा आम्ही मोठ्या मनाने छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून पूर्णपणे धुडकावून लावत आहोत. हा माफीनामा आम्हाला कुठल्याही पद्धतीने मान्य नाहीये, कारण की हा माफीनामा हा राजकीय आहे. हा माफीनामा छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम, छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धास्थान मानून, छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणास्थान मानून कुठल्याही पद्धतीने हा माफीनामा जो आहे तो समोर ठेवलेला नाहीये. हा माफीनामा फक्त आणि फक्त विधानसभेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने समोर ठेवलेला आहे. आम्ही किती मोठे आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो हे दाखवण्यासाठी हा माफीनामा जो आहे तो समोर ठेवलेला आहे. जर यांना माफीनामा समोर ठेवायचा असता तर यांनी 2024च्या निवडणुकांच्या आधीच ठेवला असता. 2024च्या निवडणुकांमध्ये यांचं त्या ठिकाणी जे आहे त्यांना धूळ चारली गेलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यातून सावरून जे आहे पुढेही अशा पद्धतीनं उद्रेक होऊ नये त्याच्यासाठी हा माफीनामा जो आहे तो ठेवलेला आहे. 2024ला जर भाजपची एक हाती सत्ता जर देशामध्ये आली असती, माझ्या मित्रमंडळींनो व्यवस्थित पद्धतीने ऐका, जर 2024ला हे 300 पार जरी गेले असते, एक हाती सत्ता जरी यांची आली असती, यांनी हा माफीनामा देखील ठेवलेला नसता. कारण तुम्ही मागच्याच 2024च्या निवडणुकांच्या आधी यांचा ॲटिट्यूड पूर्णपणे बघितलाय. महाराष्ट्रभरामध्ये लाखो शिवप्रेमी रस्त्यावर उतरले असताना देखील यांनी भगतसिंग कोश्यारी यांचा राजीनामा घेतला नाही, यांना परत बोलावलं नाही, तरीही त्यांनी महाराष्ट्रावर लिटरली त्यांना थोपवलं. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. त्यामुळे हा जो काही माफीनामा आहे हे फक्त आणि फक्त नाटक आहे. आणि हा माफीनामा त्याच्याही पलीकडे जाऊन शेवट जो आहे, या व्हिडिओचा शेवट करताना मी सांगतो की या माफीनाम्यामध्ये देवेंद्र फडणवीस अजूनही कुठे आलेले नाहीयेत. माझा तर त्यांना परत एकदा प्रश्न आहे की त्यांना काही विशेष अधिकार आहेत का माफी न मागण्याचे, आणि ते त्या संस्कृतीचं पालन करतात का, हा माझा प्रश्न त्यांना आहे. ते माफी का मागत नाहीत, एका निरपेक्ष भावनेने का माफी मागत नाही? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना करोडो करोडो कोटी कोटी जनता फॉलो करते, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या बाबतीत एवढा मोठा हलगर्जीपणा झालेला आहे. महाराष्ट्राची अस्मिता जी आहे ती ढासळलेली आहे आणि ती महाराष्ट्रामध्येच ढासळलेली आहे.
त्या ठिकाणी तरीही महाराष्ट्राचे भाजपचे एक नंबरचे प्रतिनिधी ते महाराष्ट्राची आणि तमाम शिवप्रेमींची का माफी मागत नाही, हा माझ्यासारख्याला प्रश्न पडतो. या प्रश्नाचं उत्तर ते देतील अशी मला अपेक्षा आहे. याच नोटवर मी थांबतो. आपल्याला या व्हिडिओमध्ये मांडलेले विचार पटले असतील तर कृपा करून महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना हा व्हिडिओ शेअर करा आणि या राजकारणामागचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या मागचा जो इतिहास आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. मानाचा जय शिवराय.